नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मांडा टिटवाळा येथील सावरकर नगरमधील मोरया कॉलनी विष्णु चाळ ते एकदंत बिल्डिंग या परिसरात गटार व पायवाट बनवण्याच्या कामाचे भूमिपूजन भाजपाचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते श्रीफळ फोडून संपन्न झाले. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या माजी उपमहापौर उपेक्षा शक्तिवान भोईर यांच्या पाठपुराव्याने आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या प्रयत्नामुळे या कामासाठी पंचवीस लाख रुपये निधी उपलब्ध झाला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून एकदंत बिल्डिंग आणि विष्णू चाळ परिसरात गटार नसल्यामुळे पावसाळ्यात पाणी साचते. त्यामुळे चाळीतील घरे आणि बिल्डिंग परिसर जलमय होऊन नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. या बाबतीत स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेविका उपेक्षा भोईर यांच्यासमोर ही समस्या मांडली. मात्र कल्याण डोंबिवली महापालिकेत नगरसेवक आणि निधीच्या अभावामुळे हे काम रखडले होते. त्यामुळे उपेक्षा भोईर यांनी कल्याण पश्चिमचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्याकडे निधीसाठी मागणी केली. नागरिकांच्या समस्येची दखल घेत नरेंद्र पवार यांनी माजी केंद्रीय मंत्री आणि केरळचे भाजपा नेते व्ही मुरलीधरन यांच्या माध्यमातून पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. रविवार स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत या कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. मोरया कॉलनी ते एकदंत बिल्डिंग या परिसरात गटारीचे बांधकाम झाल्याने पावसाळ्यात नागरिकांना मोठा त्रास यापुढे होणार नाही, असं उपेक्षा भोईर यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी भाजपा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, महिला अध्यक्ष सारिका पाटील, माजी परिवहन सदस्य नारायण मिरकुटे, चंद्रभान महाराज, संतोष शिंगोळे, वॉर्ड अध्यक्ष दीपक कांबळे, किरण रोठे, रुपेश भोईर, परेश गुजर, स्वप्नील पठारे, ब्रिजेश पांडे, शैलेश गिरी, महेश घोलप तसे भाजपा कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी विष्णू भोईर चाळ तसेच एकदंत बिल्डिंग ते मेन मुख्य रस्त्यापर्यंत गटर पायवाटांच्या कामाचं उद्घाटन नरेंद्र पवार यांच्या पंचवीस लाख निधीतून इथे झालेलं आहे. खरं तर आपण पावसाळ्यात इथे जर बघितलं तर खऱ्या अर्थाने इथे पूरपरिस्थिती निर्माण झाल्यासारखं वाटतं, कारण की पूर्वी टिटवाळा हा एक मोकळं रान असं होतं आणि आता टिटवाळा हे शहर एक विकसित होत आहे, डेव्हलपमेंट खूप वाढत आहे आणि त्याच्यामुळे अधिक खूप बिल्डर्स वगैरे बिल्डर्स वगैरे आलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी त्यांनी भरणी वगैरे करून त्याच्यामुळे काहीसं काही सखोल भागामध्ये खूप पूर परिस्थिती होते, पाणी भरतो आणि त्याच्यामुळे नागरिकांना अतिशय समस्यांना तोंड द्यावं लागतं. आणि हीच बाब लक्षात घेऊन आज या कार्यक्रमाचं इथे उद्घाटन केलेलं आहे. खरं तर या कामाचं स्वरूपच असं राहणार आहे की गटर आपण साईडनं करणार आहेत की जेणेकरून इथे जी पूरपरिस्थिती निर्माण होते ती कुठेतरी येणाऱ्या पावसाळ्यात होऊ नये आणि ते सगळं जर पाणी साठलेलं पाणी आहे ते या गटाराच्या माध्यमातून मुख्य रस्त्याला जी मेन मुख्य गटर आहे त्यालाही जॉईन करणार आहोत आणि ते त्याच्या माध्यमातून हे पाणी निघून जाईल आणि ही पूरपरिस्थिती निर्माण होणार नाही. हे या कामाचं स्वरूप असणार आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे गेल्या पंचवार्षिक निवडणूक जी व्हायला पाहिजे होती स्थानिक स्वराज्य संस्थेची ती झाली नाही. त्याच्यामुळे आणि अधिक त्रास खऱ्या अर्थाने आम्हाला या राजकीय जे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत माजी किंवा जे समाजसेवक आहेत त्यांना खूप सहन करावा लागत आहे, कारण की निधी अभावी कुठलीच लोकल कामं होत नाही. जी मोठी मोठी कामं आहेत ती आपल्याला दिसत आहेत, एम एम आर डी एच्या माध्यमातून काही ठिकाणी होत आहेत किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहेत. पण महापालिकेचं प्रशासकीय राजवट चालू असल्याकारणाने जी लोकल कामं आहेत ती कुठेच होताना दिसत नाही. आणि खरं तर आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की अप्रभाग पहिल्यापासून एक सावत्रपणाची भूमिका कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने दिली आहे. आणि जेव्हा आम्ही नगरसेवक होतो किंवा आमचे आमदार होते किंवा खासदार होते यांच्या माध्यमातून आम्ही कामं करण्याचा प्रयत्न करत करत होतो, परंतु आता प्रशासकीय राजवट चालू असल्याकारणाने कुठल्याच पद्धतीचं लक्ष आमच्या या मांडा टिटवाळा विभागाकडे देत दिलं जात नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप समस्यांना सामोरं जावं लागत आहे आणि त्याच्यापेक्षा नागरिकांना देखील सामोरं जावं लागत आहे. आणि अशा याच्यातून आज आम्हाला जे व्ही मुरलीधरन राज्यसभेचे खासदार आहेत यांच्या माध्यमातून नरेंद्र पवार यांच्या प्रयत्नाने आज आम्हाला या कामासाठी निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. त्यासाठी खरंच आम्ही सर्वांच्या वतीने, आमच्या सर्व मांडा टिटवाळकरांच्या वतीने त्यांचं मनापासून आम्ही आभार मानते. आणि अतिशय ज्या उद्देशाने हे काम इथे करणार आहोत तो उद्देश आमचा सक्सेस होईल हेच मला या कार्यक्रमानिमित्त महागणपतीच्या आशीर्वादाने ते पूर्णतः सफल होईल असं मला विश्वास वाटते. धन्यवाद.
आपल्या ताई उपेक्षा ताई शक्तिवान, त्यांचा नंबर बिंबर आहे माझा, त्यांच्याशी बरंच सुरुवातीला बोलणं होत होतं थोडंसं काही आपल्या जिल्ह्याच्या कामाच्या संबंधात आध्यात्मिक आघाडीच्या ताईंना तिकडं जिल्ह्याच्या मिटिंगमध्ये बऱ्याच वेळ मी त्यांना पाहिलं, म्हणजे बोलणं कधी नाही तरी आज तुम्हाला बघितलं की या परिसरामध्ये आपण ज्या ग्राउंड लेवलला ग्रासरूटला आपण काम करतात हे अतिशय कष्टाचं काम असतं. आम्ही आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे काही रोज काम करतो आहोत, फेस टू फेस समाजापर्यंत जाऊन समाजाच्या समस्याला, समाजाच्या भावनांना, विचारांना तोंड देणं हा अतिशय तारीवरची कसरत असते आणि ती तुम्ही जिंकली हे तुमचं सर्वात मोठं कौतुक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की गेली दोन पंचवार्षिक योजना माननीय आमदार साहेब सत्तेत नाही, तरीही देखील त्यांनी त्यांचा लोकसंपर्क आणि लोकसेवेचा जो एक कामाचा जो सपाटा चालू केलेला आहे तो आजही थोडाही थांबलेला नाही आहे.
समोरून काढा ना. समोरून काढा. फ्रंट साईडने काढा असं. हां, व्यवस्थित येईल ना.
निधी हक्काचा आपल्या हातात नाही आहे, सरकारी निधी मिळतो आमदारांसाठी, खासदारांसाठी, तर ते लोकांच्या अडचणींसाठी दुसऱ्यांच्या निधीतून मागतात. आता दुसऱ्यांच्याकडून पैसा मागणं किती अवघड आहे हे जे लोकांच्याकडून उसने मागतात पैसे त्यांना विचारा, म्हणजे तुम्हाला समजेल त्याची काय परिस्थिती असते.
आणि शेवटी ते ऑब्लिगेशन असतात, ते उपकार असतात. साहेबांनाही कधीतरी एखादा काळी ते ते भविष्यकाळात आपण अशी प्रार्थना करूया का ते सत्तेत जातील आणि सत्तेत जेव्हा जातील तेव्हा त्यांच्या सर्वांच्या उपकाराची फेड त्यांना करावं लागणार आहे. असं अशी मेहरबानी म्हणून कोणी कोणासाठी काही करत नाही. आणि त्यातल्या त्यात राजकारणात तर खूप परतफेडीची भाषा असते. आणि अशा परिस्थितीत दुसऱ्या राज्यातल्या खासदारांच्याकडून, त्यांच्याकडून, विधान परिषदेच्या आमदारांच्याकडून निधी आणून ही कामं करायची म्हणजे तुम्ही सर्व नशीबवान आहेत की अशा प्र पद्धतीचे सर्व काम करणारी अशी लोकप्रतिनिधी लोक तुम्हाला मिळाले, तर तुम्ही भाग्यवान लोक आहेत. तुमच्या प्रत्येक बोलण्याकडे त्यांचं लक्ष आहे आणि तुमच्या प्रत्येक मागणीकडे त्यांचं लक्ष आहे आणि लोकांच्याकडे आपली झोळी पसरून निधी आणून आणि तुमचे कामं करतायत. तर मी असं सांगेल, मी भगवंताला रुक्मिणी प्राण संजीवन पांडुरंगरायाच्या चरणी अशी प्रार्थना करीन, हे विठ्ठलेशा, हे आमच्या या सर्व टीमला, आमच्या उपेक्षाताईंना, शक्ती भाऊंना आणि पवार साहेबांना यांना आरोग्य, ऐश्वर आणि सामर्थ्य द्या.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.